ताई, खूप कडक उन्हाळा सुरू झालाय, काहीतरी हेल्दी आणि टेस्टी बनवा.
चल मानसी, एक स्पेशल रेसिपी बनवते.
ही रेसिपी बनवण्यासाठी मी घेतल्या 3 कच्ची कैरी. यानंतर गॅसवर कढईत थोडं पाणी गरम करायला ठेवायचं आणि कच्ची कैरी या गरम पाण्यामध्ये उकडून घ्यायची आहे. थोड्याच वेळात कच्ची कैरी उकडली आहे. आता गॅस बंद करून या तिन्ही कैऱ्या एका मोठ्या ताटात काढून घ्यायच्यात. थोडं जपून, कारण उकडलेल्या कैरी खूप गरम असतात. या तिन्ही कैरीची साल काढून घेऊया आणि साल काढल्यानंतर या सालीला आणि कैरीला असलेला गर वेगळा करायचा आहे. एक एक करून या तिन्ही कोयीचा गर काढून घेतलाय. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हा कच्च्या कैरीचा गर घ्यायचा आणि मग तुमच्या आवडीनुसार जिरेपूड, काळं मीठ आणि गूळ या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन हे सर्व मिश्रण ग्राइंड करून घ्यायचंय. आपलं हे सगळं मिश्रण तर ग्राइंड करून झालंय. आता यामध्ये आणखीन थोडंसं पाणी आणि कैरीच्या सालीचा गर मिक्स करून घ्यायचा आहे. पहा, आपलं टेस्टी आणि हेल्दी कैरीचं पन्हं तयार आहे.
Bye bye.
Bye.